नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्रच्या या परिवारामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या राऊंडमध्ये आपला नंबर लागला आहे का नाही हे कसं चेक करायचं त्याविषयी आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, ITIच्या ॲडमिशनच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या ऑफिशियलची जी लिंक आहे ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वेबसाईटवर आल्यानंतर इथं तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन हे ऑप्शन दिसत असेल. या कॅन्डिडेट लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला याच्यावरती असे दोन ऑप्शन समोर दिसायला लागतील. या दोन ऑप्शनपैकी जो रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन आहे, सेकंड ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला काय करायचं मित्रांनो, क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल लॉग इनचं. या लॉग इनचं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावरती तुम्हाला रजिस्टर जो नंबर आहे तुमचा तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो पासवर्ड आहे तो सुद्धा फिलअप करायचा आहे. पासवर्ड फिलअप केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, जो कॅप्चन कोड आहे तो टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, जोही तुमचा वरती कॅप्चा कोड दिसतोय तो टाकून घ्यायचा आहे. तो कॅपिटलमध्येच येणार आहे, त्याच्यामुळं काळजी करायची काही गरज नाही. कॅपिटलमध्ये पूर्ण कॅप्चा केल्यावरती क्लिक लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस ओपन झालेला असेल. यानंतर तुम्हाला बघा तुमचा फॉर्मचा जो ॲप्लिकेशन डिटेल्स आहे तो या प्रकारे दिसेल. यानंतर तुम्हाला ॲडमिशन ॲक्टिव्हिटीजवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, ॲडमिशन ॲक्टिव्हिटीवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्याकडे अशा प्रकारची संपूर्ण माहिती दिसायला लागणार आहे. यानंतर तुम्हाला इथं जो ऑप्शन दिसतोय अलॉटमेंट लेटर, याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. ठीक आहे, आता या विद्यार्थ्याचा जो नंबर आहे पहिल्या राऊंडमध्ये लागलेला नाही. ज्यांचा नंबर लागलेला असेल त्याला समोर त्याच्या कॉलेजची माहिती, कॉलेजचं सेंटर नेम आणि कुठल्या ट्रेडला नंबर लागलेला आहे ह्याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला दिसणार आहे. आता ज्यांचा नंबर लागलेला नाही त्यांनी काय करायचं आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तुम्हाला चॅनलवरती मिळून जाईल. ज्यांचा नंबर लागलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. ज्यांचा नंबर लागलेला नाही त्यांनी निराश न होता आपले व्हिडिओ पाहत राहायचं, जेणेकरून तुम्हाला ITIला ॲडमिशन घेण्याचं स्वप्न पूर्ण करता येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you very much. Thank you, thanks a lot.